नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दैवशक्ती हे आपल्यावर प्रसन्न असल्याचे हे आहेत संकेत. समस्या दूर करण्यासाठी, निरोगी व जीवन जगण्यासाठी देवाची पूजा करून आशीर्वाद मागतात. खरे तर दैवशक्ती हे प्रत्यक्षात दिसत नाही, पण त्यांचे संकेत वेगवेगळे असतात, ज्या कारण ज्याद्वारे आपल्यावर देवाची कृपा आहे, त्याचे विशेष आशीर्वाद आपल्यावर असतो. हे संकेत आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. देवाची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. असे केल्याने आपले स्वच्छता, आपले मनाची स्वच्छता आणि सकारात्मकता राहते. जे लोक नियमितपणे देवाची उपासना करतात त्यांना काही फायदे मिळतात जे फक्त समजू शकतात आणि अनुभवू शकतात. असे म्हटले जाते, जेव्हा एका जेव्हा एक शक्तीशी आपला संबंध दृढ होतो तेव्हा आपल्या देवाशी थेट संपर्क होतो, जो आपल्याला काही संकेताद्वारे सांगतो की त्याने आपले प्रार्थना स्वीकारली आहे. दैवशक्ती स्वतः आपल्याला प्रदान करणारे विशेष संकेत कोणते आहेत हे आपण जाणून घेऊया. पूजेच्या वेळेस आपले असे संकेत मिळतात जे आपल्याला सांगतात की आपली प्रार्थना स्वीकारली गेली आहे आणि आता आपल्याला घाबरण्याची गरज नाही. मंदिर असो किंवा घरातील पूजा, आपण ज्योत किंवा दिवा नक्कीच लावतो. तुम्ही लावलेल्या दिव्याची ज्योत खूप वर आली तर समजून घ्या की तुम तुम्ही तुमची भक्ती आणि श्रद्धा भगवंताला प्रसन्न श्रद्धेने भगवंताला प्रसन्न केले, तो तुमची चिंता नक्कीच दूर करेल. पूजेच्या वेळी उदबत्तीमधून निघणारा धूर थेट देवाकडे वळाला आणि ओमचा आकार दिसू लागला तर देखील समजून घ्या, हे शुभ संकेत आहे. ही दैवशक्ती तुमच्यासोबत आहे. बऱ्याचदा उदबत्तीचा किंवा धूप धूप पेटवण्याआधीच आपल्याला सुगंध जाणवू लागतो. तर तुमच्या बाबत असेही घडत घडत असेल तर समजावे की देव आपल्याबरोबर दैवशक्ती आहे. घरातील पूजावेळी जर तुमच्या घरी एखादा पाहुणा आला किंवा व्यक्ती आली की त्यांना तुमच्यासाठी आनंदाची बातमी, भेटवस्तू किंवा पैसे आणले असतील तरी देखील समजून जा की आपल्याबरोबर दैवशक्ती आहे. देवाच्या आपल्यावर वरद हस्त हस्ते आहे.
देव तुमच्या प्रत्येक रूपात आपल्याला दिसत नाही, पण काही लोक असे आहेत ज्यांना देवासारखेच मानले जाते. यामध्ये आई, वडील, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. जर यापैकी कोणतेही पूजा करताना तुमच्या घरात प्रवेश केला तर ते शुभ मानले जाते. तुम्ही त्यांना घरातून रिकाम्या हाताने पाठवू नका. पूजेच्या वेळी देवाची मूर्ती किंवा फोटोवर एखादे फूल किंवा हार पडून तुमच्याकडे आला तर ते खूप शुभ संकेत आहेत. देवाची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे.
अनेकदा मोरपीस दिसणे. आध्यात्मिक जगात मोराच्या पिसाचे दर्शन खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला ते अनेकदा पाहिले तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या आसपास काही दैवशक्ती आहे. जमिनीवर तीव्र सुवास किंवा मधुर संगीत ऐकू येणे. कधीकधी आपल्याला अचानक खूप तीव्र सुवास येऊ लागतो, परंतु तो कोठून येतो हे आपल्याला समजत नाही. हा सुगंध त्याची दैवशक्तीचा आहे जो तुमच्या आजूबाजूला आहे. सुगंधाशिवाय कधीकधी तुम्हाला गोड आणि सुंदर सूर ऐकू येऊ लागतो, परंतु हे ध्वनी जवळपास वाजवण्याचे काहीच कारण नसते. त्याची दैवशक्तीचा हा सूर आहे. ती तुमच्या रक्षणासाठी तुमच्या अवतीभोवती उपस्थित आहेत. चमकणारा उजेड दिसणे. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला विनाकारण चमकणारा प्रकाश, खूप सुंदर असा प्रकाश दिसला तर समजून घ्या की तुमच्या आजूबाजूला कोणती तरी दैवशक्ती तुमच्या रक्षणासाठी आहे. तुम्हाला कधीही एकटे वाटून देत नाही. घंटाचा झोपेत आवाज येणे. आपण रात्री आरामात झोपतो झोपत असाल आणि अचानक आपल्याला कोणी आवाज देत असल्याचे जाणवत असेल तर दैवशक्ती आपल्या जवळपास असल्याचे संकेत असतात. कानात काहीतरी ऐकू येणे पण तुमच्या आजूबाजूला कोणीच नाही तर अशा वेळी दैवशक्ती हा एक प्रकारचा संकेत असतो. दैवशक्ती हे तुम्हाला काहीतरी सांगून जात असते किंवा तुम्हाला संकेत मिळत असतात. आठ किंवा तीन क्रमांक हे जर तुम्हाला वारंवार दिसत असतील तर दैवशक्ती तुम्हाला आठ किंवा तीन क्रमांक हे जर तुम्हाला वारंवार दिसत असतील तर दैवशक्तीचे आहे हे समजून जावे. काय तुम्हाला त्या काहीतरी सांगू इच्छित आहेत. एकाच क्रमांक दोन वेळेस दिसणे.
हे दैवशक्तीचे निशाण आहे. जर तुम्हाला कधीच कधी तर कधीच पंख म्हणजे पांढरा पंख दिसला तर तेथे एंजल तुमच्यासोबत असल्याचे संकेत असतात. ते दैवशक्ती हे तुमच्यासोबत आहे असे समजून जावे.